खूप जणांना आपल्या जीवनामध्ये एक आपल्या स्वप्नातलं घर घ्यायचं असतं, राईट? आणि घर हे घ्यायला पाहिजे का? तर नक्कीच प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये आपलं एक स्वतःचं घर राहावं असं प्रत्येकाला वाटतं, राईट? आणि हे घर घेण्यासाठी मॅक्झिमम लोकांना आपल्या जीवनामध्ये होम लोन घ्यावं लागतं, राईट? आता होम लोन हे चांगलं लोन आहे का? तर नक्कीच चांगलं लोन आहे, because it is a good debt. Robert Kiyosaki सरांचं जर रिच डॅड पुअर डॅड पुस्तक तुम्ही वाचलं असेल तर त्यामध्ये सांगितलेलं आहे खराब लोन कोणतं, चांगलं लोन कोणतं. तर होम लोनचे खूप सारे फायदे आहे. होम लोनच्या रेट ऑफ इंटरेस्ट कमी असतो, tax benefit, twenty four B मध्ये इंटरेस्ट दाखवू शकतो, प्रिन्सिपल दाखवू शकतो अंडर सेक्शन एटीसी मध्ये, असे खूप सारे बेनिफिट्स आहे, राईट? पण परंतु तरी सुद्धा तुम्हाला एक गोष्ट जाणवली असेल की जर आपण पन्नास लाखाचं लोन काढलं होम लोन, तर आपल्याला त्या पंधरा वीस वर्षाचा, पंचवीस वर्षाचा जो काही ड्युरेशन आपण घेतो लोनच्या ईएमआयचा, त्यामध्ये ऑलमोस्ट आपल्याला डबल पैसे भरावे लागतात. आपला इंटरेस्ट हा तेवढाच जातो आणि डबल पन्नास लाखाचा जर लोन घेतलं असेल तर एक करोडाच्या करीबन आपले पैसे जातात, राईट? तर मग जे खिशातून गेलेले इंटरेस्ट आहे किंवा गेलेला पैसा आहे तो अल्टिमेटली आपल्या खिशातूनच जातोय, राईट? तर मग हा पैसा सुद्धा आपल्याकडे जर प्रॉपर पद्धतीचं प्लॅनिंग आपलं असलं, स्ट्रॅटेजीनुसार जर आपण त्यावर विचार केला तर तो पैसा गेलेला आपल्याकडे वापस येऊ शकतो का? सो आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी जबरदस्त एक कन्सेप्ट सांगणार आहे जे तुम्हाला तुमच्या होम लोन मध्ये गेलेले लाखो करोड रुपये वापस यायला किंवा तुमच्याकडे वापस गोळा व्हायला हेल्प करू शकते, मदत करू शकते. आणि म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आज तुमच्याकडे होम लोन असो किंवा नसो, कारण की आज नाही उद्या माइट बी तुम्ही घेणार असाल किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये कोणी घेणार असाल तर त्यांना तुम्ही सांगू शकता, आणि तुमच्याकडे असेल तर तुमच्या तर हंड्रेड पर्सेंट कामात येणारा व्हिडिओ. म्हणून व्हिडिओ हा तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Pritam Patil, best selling Amazon author of आर्थिक नियोजन हीच काळाची गरज या पुस्तकाचा आणि त्याचसोबत financial freedom wealth mindset coach. So home loan जर आपण घ्यायला गेलो तर एक क्विक कॅल्क्युलेशन आपण करूयात की आपला इंटरेस्ट किती जातो, प्रिन्सिपल किती जातो आणि त्याचा ईएमआय किती येतो, जेणेकरून डायरेक्टली तुम्हाला अंडरस्टँड होईल. डायरेक्टली कॅल्क्युलेट करून प्रॅक्टिकल एक्झाम्पल सोबत जर आपण ते अंडरस्टँड करून घेण्याचा प्रयत्न करूयात. सो I hope तुम्हाला माझी स्क्रीन दिसतच असेल, राईट? स्क्रीनवर डायरेक्टली आपण ते अंडरस्टँड करून घेऊयात जेणेकरून तुम्हाला क्लिअरिटी येईल. Let see, मी पन्नास लाख रुपयाचं लोन घेतलंय, ओके?
Let see मी पन्नास लाखाचं लोन घेतलंय, लोन अमाऊंट आणि पिरियड वीस वर्षासाठी मला हे लोन घ्यायचंय असं मी ठरवलं, वीस वर्ष, ट्वेंटी इयर्स. आणि rate of interest, let see की होम लोनचा रेट ऑफ इंटरेस्ट जर आपण बघायला गेलो तर एक करीबन नाईन पर्सेंटच्या करीबन असतो. कोणती बँक साडेआठ पण देते, कोणती बँक साडेनऊ सुद्धा आपल्याला देते. तर आता वीस वर्षासाठी जर आपण पन्नास लाख रुपयाचं लोन घेतलं तर लगभग आपला लोनचा ईएमआय येणार आहे चौवेचाळीस हजार नऊशे शहाऐंशी रुपये. प्रिन्सिपल लोन अमाऊंट पन्नास लाख, टोटल इंटरेस्ट लागेल आपल्याला सत्तावन्न लाख शहाण्णव हजार आणि टोटल इंटरेस्ट प्लस प्रिन्सिपल ज्याप्रमाणे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की ऑलमोस्ट डबल जातात, राईट, एक करोड सात लाख शहाण्णव हजार, राईट. तर ऑलमोस्ट हा इंटरेस्ट आपल्या खिशातून चाललाय, राईट. तर हा इंटरेस्ट आपल्याकडे सत्तावन्न लाख शहाण्णव हजार, not a small amount, almost double fifty लॅकच्या. तर हा गेलेला पैसा आपल्याकडे इंटरेस्ट खिशातून गेलेला वापस कसा येऊ शकतो? तर त्यासाठी आपल्याला असं नाहीये की तो फ्री ऑफ कॉस्ट असाच वापस येऊन जाणार, त्यासाठी आपल्याला थोडीफार इन्व्हेस्टमेंट करावी लागेल, राईट. जर त्याला आपल्याला गेलेल्या पैशाला वापस आणायचं आहे तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, जे काही तुमचा ईएमआय आहे याच्या दहा पर्सेंट, जसं की तुमचा चौवेचाळीस हजार रुपये ईएमआय आहे, चला राऊंड फिगर पंचेचाळीस हजार पकडूयात, कारण की चौवेचाळीस हजार नऊशे शहाऐंशी रुपये तर क्लोज टू पंचेचाळीस हजार, पंचेचाळीस हजार आपण पकडूयात. लोनचा ईएमआय जर तुमचा पंचेचाळीस हजार असेल किंवा जो काही ईएमआय असेल त्याच्या टेन पर्सेंट किती होतात, पंचेचाळीस हजाराच्या टेन पर्सेंट साडेचार हजार. तर आपण साडेचार हजार रुपये इन्व्हेस्ट करायचे mutual fund S I P मध्ये. तर आपण आता एस आय पी कॅल्क्युलेटरवर आलेलो आहे. Mutual fund S I P मध्ये जर आपण दर महिन्याला चार हजार पाचशे रुपये गुंतवले मंथली आणि ॲव्हरेज रिटर्न म्युच्युअल फंड सारख्या ठिकाणी जर लॉंग टर्मसाठी तुम्ही गुंतवत असाल ना तर तुम्हाला पंधरा पर्सेंट आरामशीर मिळू शकतात, तुम्हाला कोणीही थांबवणार नाही. जर वीस वर्ष लोनचं ड्युरेशन किती आहे आपल्याला, वीस वर्षाचा आहे, लॉंग टर्मचा आहे, ॲव्हरेज रिटर्न फिफ्टीन पर्सेंट तुम्हाला आरामशीर मिळू शकतात जर तुम्ही लॉंग टर्मसाठी गुंतवता तर. आणि आपला लोनचं ड्युरेशन आपल्याला पकडायचं आहे, तेवढे दिवस आपल्याला इन्व्हेस्ट करत राहायचं आहे जेवढ्या दिवस आपल्या लोनचा ईएमआय आहे, जेवढे दिवस आपलं लोन आहे. तर let see वीस वर्ष आपलं लोन आहे, वीस वर्ष पंधरा पर्सेंट रेट ऑफ इंटरेस्ट, साडेचार हजार रुपये दर महिन्याला आपल्या ईएमआयच्या टेन पर्सेंट. इथे इन्व्हेस्ट करतोय आपण दहा लाख ऐंशी हजार आणि आपली ग्रोथ जी आपल्याला मिळतीये वाढून प्रॉफिट सत्तावन्न लाख एक्केचाळीस हजार, जो आपला इंटरेस्ट चालला होता ना सत्तावन्न lakh, right. Total future value या साडेचार हजारातून आपल्याला मिळतीये अडुसष्ट लाख, सॉरी सत्तावन्न लाख, नॉट सत्तावन्न हजार, राईट, अडुसष्ट लाख एकवीस हजार, अडुसष्ट लाख एकवीस हजार. सो हे लक्षात ठेवा, आपले टोटल फ्युचर व्हॅल्यू आपल्याला साडेचार हजारांनी किती मिळते, अडुसष्ट लाख. ग्रोथ पूर्ण प्रॉफिट होत आहे आपल्याला, दहा लाख ऐंशी हजार इन्व्हेस्ट केलेत, प्रॉफिट आपलं सत्तावन्न लाख, राईट, सत्तावन्न लाख एक्केचाळीस हजार आणि आपल्या लोनमध्ये तुम्ही जर बघितलं त्यावेळेस तर आपल्या किती रुपये चालले होते? पन्नास लाखाचं लोन घेतल्यानंतर पुन्हा तुम्हाला शो करतोय जेणेकरून तुम्हाला अजून क्लिअरिटी येईल, राईट? वीस वर्षाचं लोन घेतलंय नाईन पर्सेंटच्या हिशोबाने, राईट? तर लगभग सत्तावन्न लाख रुपये चालले होते, राईट? सत्तावन्न लाख रुपये इंटरेस्ट चालला होता, राईट? करीबन टोटल अमाऊंट जातीये आपली एक करोड सात लाख रुपये. तुम्ही म्हणाल की सर इंटरेस्ट आणि प्रिन्सिपल या दोन्हीही गोष्टी सर येऊ शकतात का हो? तर दोन्ही गोष्टी इंटरेस्ट आणि प्रिन्सिपल सुद्धा वापस येऊ शकतं आपल्याकडे, त्यात काही डाऊट नाहीये. त्यासाठी जे काही साडेचार हजार रुपये आपण इन्व्हेस्ट करून राहिलो होतो ना एस आय पी म्युच्युअल फंडमध्ये, ते अमाऊंट आपल्याला वाढवावी लागेल. ते अमाऊंट आपल्याला ना वाढवावी लागेल. जसं की आपण जर साडेचार हजाराच्या ठिकाणी let see six thousand केलेत, राईट, किंवा सेवन थाउजंड केलेत, तर आरामशीर तुम्ही तुमच्या टोटल इंटरेस्ट प्लस प्रिन्सिपल पर्यंत पोहोचू शकता. सो इथे you can see seven thousand महिन्याला जर तुम्ही इन्व्हेस्ट केले, पंधरा percent rate of interest expect केला वीस वर्षासाठी, तर आपली इन्व्हेस्टेड व्हॅल्यू होती सोळा लाख ऐंशी हजार. टोटल ग्रोथ आपले होते एकोणनव्वद लाख आणि टोटल फ्युचर व्हॅल्यू बनते एक करोड सहा लाख रुपये. आणि आपल्या लोनमध्ये इंटरेस्ट प्लस प्रिन्सिपल चाललं होतं एक करोड सात लाख रुपये. S I P mutual फंडमध्ये जर आपण गुंतवणूक केली तर गेलेला इंटरेस्ट किंवा इंटरेस्ट आणि प्रिन्सिपल दोन्ही गोष्टी आपल्याकडे प्रॉपर प्रकार प्रॉपर पद्धतीने सुखरूप पद्धतीने गोळा होऊ शकतात जर प्लॅनिंग केलं तर, जर प्रॉपर पद्धतीचं प्लॅनिंग केलं तर. आणि अशाच गोष्टींना आपल्याला खरं फायनान्शियल फ्रीडम अचीव करायला मदत करतात. लाखो करोड रुपये आपले असे लोनचे ईएमआय मध्ये लोन्समध्ये जातात, बट त्याचं सुद्धा आपण प्रॉपर नियोजन करून, प्लॅनिंग करून, त्या पैशाला मॅनेज करून आपल्याकडे तेवढे पैसे गोळा करू शकतो, राईट? तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालं असेल की कशा प्रकारे आपल्या होम लोनमध्ये गेलेला पैसा सुद्धा आपल्याकडे वापस येऊ शकतो. आणि जर ही स्ट्रॅटेजी, ही कन्सेप्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये मला कळवा की खरंच तुम्ही तुमच्या लोनमध्ये या कन्सेप्ट थ्रू किती रुपये सेव्ह करणार आहात, किती रुपये तुमचे वाचणार आहे, आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये मला सांगा नक्कीच, because ultimately तुमच्या कमेंट आणि लाईक आणि तुमचं व्हिडिओला केलेलं शेअर हेच आम्हाला इन्स्पायर करतं जास्तीत जास्त व्हिडिओ असे चांगले चांगले नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्यासाठी. तर I hope video तुमच्यासाठी युजफुल होता, तर लाईक करून घ्या आणि हा व्हिडिओ ना तुमच्या नातेवाईकांमध्ये खूप जणांकडे होम लोन असेल, तुमच्या मित्रमंडळीकडे खूप जणांकडे लोन असेल, त्यांच्याकडे हा व्हिडिओ शेअर करा, पाठवा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही कन्सेप्ट कळेल, समजेल आणि ते सुद्धा त्यांचे पैसे वाचू शकेल. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून माझे अपकमिंग व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत राहील, नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि तेपर्यंत भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care, stay happy, stay healthy, stay wealthy always. Signing off, Pritam Patil. Thank you.